गणपती बाप्पा मोरयाच्या या विशेष कार्यक्रमात अमरावतीच्या बुधवारा परिसरात असलेल्या श्री पंचशील गणेशोत्सव मंडळाच्या बहात्तरव्या वर्षाच्या गौरवशाली परंपरेबद्दल आपण जाणून घेणार आहोत. यंदा हे मंडळ गोहत्या बंदी आणि गोवंश संरक्षणाची थीम घेऊन एक अनोखा संदेश देत आहे.
amravati शहर येथील बुधवारा परिसर आणि इथेच गेल्या बहात्तर वर्षांपासून एक परंपरा अखंडपणे जपली जात आहे. ती म्हणजे श्री पंचशील गणेशोत्सव मंडळाची गणेशोत्सवाची परंपरा. या मंडळाने नेहमीच सामाजिक भान जपले आहेत. आतापर्यंत त्यांनी समाजाला सकारात्मक संदेश देणारे अनेक देखावे सादर केले आहेत. यंदा त्यांची थीम आहे गोहत्या बंदी आणि गोवंश संरक्षण. या देखाव्याच्या माध्यमातून लोकांना गोवंश संरक्षणाचे महत्त्व समजावले जात आहे. या मंडळाची आणखी एक खास गोष्ट म्हणजे ते पोलिसांच्या सर्व नियमांचे पालन करतात. त्यामुळे शांतता आणि सुव्यवस्थेमध्ये उत्सव पार पडतो. मंडळाची स्थापना असो, विसर्जन मिरवणूक असो किंवा हनुमान मंदिरामध्ये होणारा भव्य महाप्रसाद असो, सर्व काही शिस्तबद्ध पद्धतीने पार पडतं. खरं तर ही शिस्त आणि सामाजिक संदेश देण्याची वृत्तीच या मंडळाला इतर मंडळांपेक्षा वेगळं ठरवते.
राजेंद्र काथवटे, सचिव, पंचशील क्रीडा व व्यायाम मंडळ, बुधवार, amravati. गेल्या बहात्तर वर्षापासून मंडळाच्या वतीने आम्ही हा गणेशोत्सव साजरा करतो. यावर्षी त्र्याहत्तरवा गणेशोत्सव आम्ही साजरा करणार आहोत. दरवर्षी अनेक विषयावर आम्ही इथे देखावे सादर केलेले आहे, जसे ऐतिहासिक, सामाजिक, राजकीय या अशा, आणि सामाजिकमध्ये जसं पल्स पोलिओ, एड्स जनजागृती अभियान असे अनेक उपक्रम मंडळाने आतापर्यंत राबविलेले आहे. आणि आतापर्यंत मंडळाचा जो जास्तीत जास्त जो भार आहे किंवा जो एक संकल्प आहे तो सामाजिक कार्यावर जास्त आमचा भर आहे. तसं यावर्षी आमची आता गणेशोत्सवाची मीटिंग झाली आणि या मीटिंगमध्ये सर्वांच्या संमतीने आम्ही जसं आता ज्वलंत उदाहरण जे आहे गोहत्या, आज आपण पाहत आहे की गाई रस्त्यावर फिरत आहे आणि चांगचांगल्या चांगल्या मोठमोठ्या बंगल्यात हे कुत्रे पाळत आहे. आणि जुन्या काळामध्ये जी पद्धती होती तीच पुन्हा डबल यावी, जसं घरोघरी गाई पाळत होत्या, कुत्रे बाहेर होते. आणि आताचे ज्वलंत उदाहरण म्हणजे हैदराबादला एक मोठा प्रकल्प आलं, तिथे मोठे मांस पकडलं. म्हणून आम्ही आता यावर्षी आपली आपण ज्याला जे गोमाता म्हणतो, जिची आपण रोज पूजा करतो, तिला नैवेद्य दाखवतो, म्हणजे फार मोठं पुण्याचं काम आपण करतो. तर या विषयावर आम्ही यावर्षी मंडळाच्या वतीने हा गो हत्या बंदी आणि गोमातेचं पूजन, गोमातेचं महत्त्व, त्याच्यापासून आपल्याला काय फायदे आहेत ज्याच्यावर आम्ही दृश्य देखावा मंडळाच्या वतीने तयार करणार आहोत.
amravati येथील श्री पंचशील गणेशोत्सव मंडळ केवळ देखावे सादर करत नाही, तर त्यातून समाजाला एक सकारात्मक दिशा देण्याचा प्रयत्न करते. गोहत्याबंदी आणि गोवंश संरक्षण यांसारख्या महत्त्वाच्या विषयांवर लक्ष वेधून हे मंडळ एक आदर्श निर्माण करीत आहेत.